हसणं पुन्हा शिकता येतं. आपलं मन नवं हसणं शोधू शकतं. हसणं ही एक साधी, नैसर्गिक पण अत्यंत प्रभावशाली कृती आहे. हसणं केवळ एक भावना दर्शवणं नसून ते आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याशी खोलवर जोडलेलं असतं. जीवनातील कठीण प्रसंग, दुःखद आठवणी, तणाव, मानसिक आजार, आत्मविश्वासाचा अभाव आणि आत्मपरीक्षणातील नकारात्मकता आपलं हसू हरवून टाकतात. पण चांगली गोष्ट अशी आहे की हसणं पुन्हा शिकता येतं. हे एखादं विसरलेलं कौशल्य नसून ते मनातून पुन्हा उगम पाहू शकतं. मानसशास्त्र, न्यूरोसायन्स या क्षेत्रात झालेल्या संशोधनातून हे स्पष्ट झालं आहे की हसण्याची क्षमता जन्मजात असते, पण तिचा विकास व टिकाव आपल्यावर अवलंबून असतो. तर चला, हसण्याचं मानसशास्त्र समजून घेऊया आणि पाहूया की आपलं मन नवं हसणं कसं शोधू शकतं. नंबर एक, हसणं म्हणजे काय? हसणं म्हणजे केवळ चेहऱ्यावरचा एक भाव नसून मेंदूतील विशिष्ट भागांद्वारे नियंत्रित होणारी एक जैविक आणि सामाजिक प्रक्रिया आहे. डॉक्टर रॉबर्ट प्रोवाईन, जे मेंदू आणि हसण्यावर संशोधन करणारे एक अग्रगण्य न्यूरोसायंटिस्ट आहेत, त्यांचं म्हणणं आहे, "Laughter is primarily a social vocalization that binds people together." हसणं म्हणजे मेंदू, भावना आणि शरीर यांचं समायोजन आहे. जेव्हा आपण खळखळून हसतो, तेव्हा आपल्या मेंदूत डोपामिन, सेरोटोनिन आणि एंडोर्फिन्स यांसारखे हॅपी केमिकल्स निर्माण होतात, जे नैसर्गिकरित्या आपल्याला आनंददायक वाटायला लावतात. नंबर दोन, हसू हरवण्यामागचं मानसशास्त्र. जीवनात अशा अनेक घटना होतात ज्या आपलं हसू हिरावून घेतात. काही वेळा ते दिसतं, काही वेळा नकळत आपल्याला हसण्याचा विसर पडतो. यामागे मानसिक कारणे असतात. नैराश्य, डिप्रेशन. नैराश्यामुळे व्यक्तीच्या हसण्याची, आनंद घेण्याची, इतरांशी जोडून घेण्याची क्षमता कमी होते. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशननुसार नैराश्यात असलेल्या व्यक्तीमध्ये एनहेडोनिया ही स्थिती निर्माण होते, ज्यामध्ये त्यांना आनंददायक गोष्टीत सुद्धा आनंद मिळत नाही. आघात, ट्रॉमा. बालपणीचा शारीरिक किंवा मानसिक त्रास, अपघात, नात्यातील फसवणूक अशा आघातांनी माणूस आपला भावनिक टोन गमावतो. हसणं हे सुरक्षित असल्याची भावना देतं, पण आघातानंतर मन हसण्याला धोकादायक मानू लागतं. सामाजिक दबाव व तणाव. दैनंदिन जीवनातील स्पर्धा, जबाबदाऱ्या, आर्थिक तणाव, कार्यस्थळातील राजकारण यामुळे मन सतत तणावाखाली राहतं आणि हसण्यासारख्या क्रिया गंभीर जगण्यात हरवतात. आत्मदृष्टीतील बदल. आपल्याबद्दलचं मत जेव्हा नकारात्मक होतं, तेव्हा आपल्याला हसण्याचा अधिकारच नसल्यासारखं वाटू लागतं. माझं हसणं कुणालाच आवडणार नाही, मी फारच उदास व्यक्ती आहे, असे विचार येतात. नंबर तीन, मन नवं हसणं कसं शोधू शकतं? हसण्याची नैसर्गिक प्रवृत्ती जरी दडपली गेली तरी ती पूर्णपणे नाहीशी होत नाही. योग्य प्रयत्नांनी, योग्य मार्गदर्शनाने आणि मानसिक स्वीकृतीने आपलं मन नवं हसणं शोधू शकतं. न्यूरोप्लास्टिसिटीचा फायदा घ्या.
आपल्या मेंदूची न्यूरोप्लास्टिसिटी ही क्षमता म्हणजे मेंदू नवीन सवयी, अनुभव आणि भावना आत्मसात करू शकतो. हसणं ही क्रिया रोजच्या सवयींमध्ये समाविष्ट केली तर मेंदू ती पुन्हा शिकतो. उदाहरण, दररोज स्वतःला आरशात बघून हसणं, हलकी फुलकी विनोदी पुस्तकं वाचणं, कॉमेडी पाहणं यामुळे डोपामिन वाढतो आणि हसण्याची इच्छा निर्माण होते. हसण्याचं योगशास्त्र, laughter yoga. डॉक्टर मदन काटरिया यांनी विकसित केलेल्या लाफ्टर योगामध्ये कृत्रिम हसणं करत करत नैसर्गिक हसणं विकसित केलं जातं. संशोधनात दिसून आलं आहे की हसणं जरी कृत्रिम असलं तरी त्याचे परिणाम नैसर्गिक असतात. हे योग मनात सकारात्मकता निर्माण करतात. सकारात्मक आठवणी पुन्हा जिवंत करा. रिसर्च इन पॉझिटिव्ह psychology असं सांगतं की आनंददायक आठवणी पुन्हा आठवणं आणि त्या क्षणांना अनुभवणं हा हसण्याचा एक स्रोत ठरतो. उपाय, जुने फोटो अल्बम पाहणे, आवडत्या मित्रमैत्रिणींशी गप्पा मारणे, बालपणाची आठवण जागवणे. सोशल हसणं सामूहिक हसू वाढवतं. हसणं हे सामाजिक वातावरणात जास्त घडतं. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या संशोधनानुसार माणूस इतरांच्या हसण्याने अधिक सहज हसतो. उपाय, मित्रांसोबत वेळ घालवणं, विनोदी कार्यक्रम पाहणं, मैफली, खेळ यामध्ये सहभागी होणं. मनोचिकित्सा आणि C B T, cognitive behavioural therapy. C B T तंत्र वापरून नकारात्मक विचारसरणीला ओळखून सकारात्मक प्रतिसाद शिकवले जातात. नैराश्य आणि पी टी एस डीमध्ये हसणं हरवलेलं असतं, ते हळूहळू पुनरुज्जीवित केलं जातं. नंबर चार, हसणं आणि आरोग्य, वैज्ञानिक फायदे. मानसिक आरोग्य, डोपामिन, ऑक्सिटॉसिन वाढतात, नैराश्य कमी होतं, चिंता नियंत्रित होते, आत्मविश्वास वाढतो. शारीरिक फायदे, रक्तदाब नियंत्रित होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वेदना सहन करण्याची क्षमता वाढते, झोप सुधारते, नातेसंबंध सुधारतात, संवाद वाढतो, भावनिक जोडणी होते, गैरसमज कमी होतात. नंबर पाच, हसण्याचा पुनर्जन्म, एका स्त्रीची गोष्ट. स्मिता नावाची एक अडोतीस वर्षाची स्त्री, दोन मुलांची आई, नवऱ्याच्या अचानक मृत्यूनंतर पूर्णपणे कोलमडली. हसणं, बोलणं, भेटणं सगळं थांबलं. तिने थेरपी सुरू केली. थेरपिस्टने दर आठवड्याला एक छोटा विनोद सांगायला सुरुवात केली आणि स्मिताने त्या विनोदावर जास्त नाही पण थोडं हसावं अशी विनंती केली. सुरुवातीला हसू यायचंच नाही, पण हळूहळू आठवड्याला एक मिनिटं हसणं पाच मिनिटापर्यंत पोचलं. तीन महिन्यात तिच्या चेहऱ्यावरचं हसू परत आलं. तिचं मन हसणं पुन्हा शिकू लागलं आणि आज ती दुसऱ्यांना हास्य योग शिकवते. नंबर सहा, मानसिक साक्षरता वाढवा. हसणं हे एक मानसिक संपत्ती आहे, त्यासाठी आपल्याला मानसिक साक्षरता वाढवावी लागते. यासाठी भावनिक अडचणी मान्य करा. हसणं ही कमजोरी नव्हे हे समजा. इतरांच्या हसण्यावर जळू नका. स्वतःला हलकं घेणं शिका. विनोदाचा स्वीकार करा. लाज किंवा अपराध भावना सोडा. नंबर सात, काही मानसशास्त्रीय उपाय. उपाय परिणाम. आरशात बघून पाच मिनिटं हसणं, आत्मविश्वास वाढतो. दररोज एक विनोदी गोष्ट वाचा, मन फ्रेश होतं. मित्रांबरोबर विनोद करा, एंडोर्फिन वाढतो. सकाळी हसून उठणं सवय लावा, दिवसभर उत्साह राहतो. सीबीटीचा उपयोग करा, नकारात्मक विचार कमी होतात. हसणं म्हणजे केवळ चेहऱ्यावरती एक क्रिया नाही, तर ती मनाची, शरीराची आणि आत्म्याची अवस्था आहे. जीवन कितीही कठीण असलं तरी आपल्या मनात नव्याने हसण्याची ऊर्जा निर्माण होऊ शकते. आपल्या हसण्याचा जन्म दुसऱ्यांसाठीही प्रेरणा बनू शकतो. हसणं पुन्हा शिकणं ही प्रक्रिया आहे, पण ही प्रक्रिया शक्य आहे. गरज आहे ती केवळ सुरुवात करण्याची. हसणं विसरलं असाल तर हरकत नाही, पण ते परत मिळवता येतं, कारण मन हसण्याचं नवं कारण शोधू शकतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.